पलीकडं नदीकडे वाढायला जागा नाही, इकडं वाढायचं म्हणलं तर काळवटीच्या जमिनी आहेत, असं सगळे. आणि त्याच्यातून दौंड तर सुधारलं पाहिजे, अशा पद्धतीनं आपण पण त्या ठिकाणी करूया. त्याच्यामध्ये कुरकुंभ एम I D सीमध्ये पण काही कारखानदारी आणण्याचा आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय. ह्या पद्धतीनं आपलं सगळ्यांचं काम आमचं चालू आहे. आणि सुदैवाने केंद्र सरकार, राज्य सरकार एका विचाराचं आहे. उद्याच्या पंधरा तारखेला देशाचे पंतप्रधान येत आहेत. आमचे दोनशे सदोतीस महायुतीच्या आमदारांची मिटिंग त्यांनी बोलवलेली आहे का मुंबईमध्ये. म्हणजे पहिल्यांदाच असं घडतंय की या पद्धतीनं सगळं चाललेलं आहे. आणि उद्याच्याला स्थानिक स्वराज्य संस्था वगैरे आमचा प्रयत्न आहे, परंतु अजून पण ओबीसीचा प्रश्न तिथं सुटला नाही. आम्ही सुप्रीम कोर्टात भांडतोय की मागासवर्गीय, आदिवासी आणि सर्वसाधारण यांच्या पुरुष आणि स्त्रियांची आरक्षणं पडली, परंतु आमच्या ओबीसीचं इतर मागासवर्गीयाचं पडलं नाही, ते आम्हाला दुरुस्त करून द्या. ते आता पुन्हा मी परवा वकिलालाही दिल्लीला जाऊन भेटलो, देवेंद्र आणि एकनाथरावांचं पण लक्ष आहे आणि ह्या पद्धतीनं सी एम साहेब आणि आम्ही सगळेजण मिळून तिथं लवकर निवडणुका लावायचा प्रयत्न करतोय. निवडणुका लावत असताना काही ठिकाणी जसं पूर्वी आम्ही महाविकास आघाडीत काँग्रेस वेगळं लढायचं, राष्ट्रवादी वेगळं लढायचं, तशा पद्धतीनं होणार आहे. तिथले तिथल्या जिल्ह्यांनी ठरवायचंय युती कुणाशी करायची. म्हणजे आम्ही तिघ जण युतीत आहोत ना, भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना, तर तिथं काय करायचंय, तिथं त्यांना वेगवेगळे लढायचं असेल त्यांना तर तशी मुभा आहे, त्यांनी वेगवेगळे लढले समोरच्यांचा फायदा होणार असेल तर त्यांनी तिथं युती करावी. त्यांना प्रत्येकाला आपापल्या भागाचं राजकारण माहिती आहे, त्या खोलात मी जास्त जात नाही. पण ह्या पद्धतीनं आपण पुढे जाणार आहोत. त्याच्यावर कार्यकर्त्यांनो आपापल्या भागात चांगल्या पद्धतीनं तुम्ही काम करा, वेड कुठेही तुमच्याकडनं होऊन देऊ नका आणि निर्व्यसनी पद्धतीनं त्या ठिकाणी राहा, हे मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय. हे आज हे जे काही कर्ज दिलेलं आहे यांना तेहतीस लाख सत्तावन्न हजार, त्याला चार टक्के व्याज आम्ही लावले, पण प्रस्ताव पण दिगंबर दुर्गाडेंनी नाबार्डला पाठवलाय आणि त्या प्रस्तावाला मान्यता मिळाली तर नाबार्ड दौंड विकास सोसायटीला तीन टक्के देणार.
म्हणजे एक टक्काच फक्त सोसायटीला तेहतीस टक्क्यावर व्याज भरावं लागणार आहे. इतर सोसायटीचे जे चेअरमन इथं असतील आणि त्यांना या स्कीमचा फायदा घ्यायचा असेल, खूप चांगल्या चांगल्या योजना आहेत बाबांनो, त्याच्यामध्ये त्या योजनेचा फायदा घ्या. आरोग्याच्या करता चांगल्या योजना आहेत, मोफत उपचाराच्या करता चांगल्या योजना आहेत, मुलाबाळांच्या करता आता त्या मुलीला ते एकुलती एक आता मुलगी झाली त्या माझ्या भगिनीला, तिला पाच हजाराचा चेक आता आपण दिलेला आहे. अठरा वर्षाची होईपर्यंत टप्प्याटप्प्याने तिला एक लाख रुपये आम्ही देणार आहे, कारण तिला कुठं शिक्षणाच्या करता अडचण येऊ नये. शिक्षण तर गरिबांच्या करता आणि ठराविक वर्गाच्या करता मोफत केलेलंच आहे. ह्या अशा सगळ्या अनेक गोष्टी आपण करतोय, करणार आहोत. तुम्ही सगळ्यांनी मनापासून त्या बाबतीमध्ये साथ द्या आणि ह्या पद्धतीनं आपला दौंड तालुका, दौंड शहर, आपला पुणे जिल्हा, आपलं राज्य हे आपण पुढे नेण्याचं काम करू. मी मगाशी बोलता बोलता राहिलं, आता बंद नाही तर बोगदा, खडकवासल्यामधनं बोगदा निघणार आहे, तो फुरसुंगीला येणार आहे. तीन टी एम सी पाण्याची बचत होणार आहे. त्याचा फायदा डायरेक्ट इनडायरेक्ट इंदापूर तालुका, दौंड तालुका, बारामती तालुक्याला होणार आहे, हवेली तालुक्याला होणार आहे. त्याच्यामुळे जिथं जिथं जे जे काही करता येईल ते अतिशय व्यवस्थितपणे करण्याच्या करता माझा आणि माझ्या सहकाऱ्यांचा आणि आमचा महायुतीचा प्रयत्न राहणार आहे. त्याबद्दल आपण काळजी करू नका. अजूनही काही ठिकाणी महत्वाच्या पोस्टिंगला चांगले अधिकारी आणणार आहे. आता इथं शेलार, शेलारच होतं ना ते, शेलार तहसीलदार, त्यांनाही काम सांगितलंय. शेलार ही कामं सांगितलेली सार्वजनिक कामं आहेत, ही वेळेमध्ये झाली पाहिजे. ती वेळेत झाली तर आपण व्यवस्थितपणे काम करताय असं मला वाटेल, नाहीतर मला वेगळा कुठला निर्णय घ्यावा लागेल. तो निर्णय घेण्याची वेळ अधिकारी वर्गाने पी आय असेल, डीवायएसपी असतील, प्रांत असतील, मामलेदार असतील, बीडीओ असतील, जे कोणी अधिकारी राज्य सरकारचे तिथं काम करत असतात त्यांनी सगळ्यांनी त्या हेतूने तिथं वागलं पाहिजे. अशा पद्धतीनं माझी विनंती आहे. सागरने मला हे पण दिलेले आहे, दौंड तालुक्यात कानगाव, हातवळण, कडेगा, कडेठाण, दापोडी, पारगाव या गावांमध्ये नदीजवळच्या गावात बिबट्यांचा जास्त प्रमाणात वावर झालेला आहे, हल्ले करतायत. त्याचं म्हणणं टास्क फोर्स तयार करा आणि ड्रोनद्वारे पाहणी करा. मी आज आता इथलं झाल्यावर माझ्या बारामतीला मी जाणार आहे आणि उद्या बारामतीहून पुण्याला रात्री जाणार आहे. परवा पुण्यात आहे. मोहिते म्हणून अधिकारी राहुल पाटलाच्या जागी आता आणलेले आहेत, त्या मोहित्यांना बोलून घेतो, त्यांना सांगतो की तुम्हाला ड्रोन किंवा काही जे इन्फ्रास्ट्रक्चर लागेल त्याकरता पैसे नसतील तर डीपीडीसी मधनं त्यांना पैसे देतो. आणि पिंजरे पण मध्ये.
माझ्या जुन्नर खेड आंबेगावमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढवलेले आहेत, बिबटे वाढलेले आहेत, त्यांचे ऊसाची शेती त्यांना लपायला मोठ्या प्रमाणावर आहेत. अहो परवा तर बार्शीचं शिष्टमंडळ आले, बार्शीमध्ये तर एक वाघच आलाय, यवतमाळमधनं चालत बार्शी मध्ये आलाय आणि माझा मला फोटोही त्यांनी दाखवले. मग मी वन विभागाला बोलून घेतलं, ते म्हणले दादा आलेला आहे आणि ही वस्तुस्थिती खरी आहे. तिथं पण आता तो पकड ड्राईव्ह तो सह्याद्रीच्या जंगलात आपल्या दऱ्याखोऱ्यात सोडायचा आम्ही निर्णय घेतलेला आहे, त्यालाही आपण पकडतोय. परंतु हे व्हायला नाही पाहिजे. हे होण्यामागचं कारण एक गैरसमज करून घेऊ नका, मी खरं बोलतो. आपण जंगलांवर अतिक्रमण केलं, झाडं तोडून हे करून लेवल करून ऊस लावून कांदा लावून काय काय लावून त्यांचं क्षेत्र कमी केलंय, त्याच्यावर त्यांना जागा कमी पडती, ते बाहेर येत आहेत. त्यांची जागेत आपण अतिक्रमण केलं नसतं तर ते बाहेर आले नसते. आणि दुसरी एक गोष्ट, हे प्राणी जगातच राहणार नाही. हे जसं तो डायनासोर डायनासोर जसा पूर्वीचा इतिहास सांगतात की होता, तशा पद्धतीनं तुम्हाला मला जगण्याचा जसा माणूस म्हणून अधिकार आहे, तसं त्यांनाही पशुपक्ष्यांना पण जगण्याचा अधिकार आहे. तेव्हाही वसुंधरा तयार झालेली आहे आणि त्याच्यामुळं आपण या सगळ्या गोष्टी सांभाळण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतो. ही गोष्ट पण आपण सगळ्यांनी लक्षात घ्या. त्याच्यावर सागर हे बिबट्याच्या बद्दल मुसळे परवा दिवशी सकाळी मी तिथं आहे, त्याला बोलून घे. पुणे जिल्हा शिक्षण मंडळाची वार्षिक सभा मी लावलेली आहे, आठ साडेआठला आहे, साडेआठला काय असेच काहीतरी, तिथं त्यांना बोलव, मी तिथं सांगतो हे ह्याचं. आणि बाकीची पण निवेदन दिलीत काही काहींनी, बऱ्याच जणांची मुंबईतली कामं आहेत, माझ्या माय माऊलींनी पण वर दिलेली आहेत, ते पण मी मुंबईला घेऊन, आमची आदिती तटकरेच तुमच्या खात्याच्या मंत्री आहेत, तिला पण मी सांगतो आणि तिची काही अडचण असेल ती पण आम्ही ती दूर करू. काळजी करू नका, तुम्ही तुमचं काम चोख करा, आम्ही आमचं काम चोख करू. असं आपण लाडकं लाडकं करून टाकू आणि आपलं आपली पुढं वाटचाल त्या ठिकाणी ठेवू. मला.